कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने अनेक राजकीय उमेदवारांची आपण मुलाखती घेतोय, पदाधिकाऱ्यांशी घेतोय, जे उमेदवार आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधतोय आणि कर्जतकरांशी सुद्धा संवाद साधतोय. कर्जतकरांचा कौल कुणाला, कर्जत मतदारसंघात नेमकी काय चाललंय, खरोखर विकास केलाय का, याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. आज प्रभाग क्रमांकाचे 2 चे उमेदवार आहेत नंदू लाड. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर बऱ्याच दिवसांनंतर आपण भेटतोय.
हो, नमस्कार. मी नंदकुमार लाड. मी 2 नंबर वार्डमध्येच राहतो, तिथलाच भूमिपुत्र मी आहे. बाकीचे लोक म्हणतात आम्ही भूमिपुत्र आहेत, ते भूमिपुत्र नाही आहेत. भूमिपुत्र आम्ही स्वतः आहेत तिथले.
मला भूमिपुत्र नाही म्हणतात, बाहेरचे येऊन अतिक्रमण करायला लागले की काय तुमच्या भागात?
हो, बाहेरचे लोक म्हणजे कोण कुठे राहणार ना तो स्वतः येऊन सांगतो मी इथला भूमिपुत्र आहे. भूमिपुत्र कोण असतो? ज्याचा स्वतःचे सातबारे तिथले होते आमच्या पूर्वीचे, तिथलेच त्याच वार्डाचे, त्याच जागेत आता बिल्डिंग तयार झाले समजा, पण आम्ही तिथले खरोखर भूमिपुत्र आहेत.
तर बाहेरचे येऊन तुमच्या लोकांवर अतिक्रमण केलंय.
बाहेरचे लोक अतिक्रमण करतायत, काही वेगळं सांगतायत.
आणि विकास झाला का नंदू भाऊ?
विकास हा जनतेचा झालेला नाही, विकास हा त्या नेत्यांचा झालेला आहे. आज करोडोची कामं त्यांनी केली म्हणतात, पण आज सर्वसामान्य लोक येताना जाताना आम्ही सकाळी मॉर्निंग वॉकला असतो इकडं. आता जो ललानी रस्ता गेल्या वर्षी झाला तर किती रुपयाचा तो कोणी बघा तुम्ही जाऊन. आज त्या रोडची काय परिस्थिती आहे, तिथं डांबर मारली होती का काळं ऑइल मारलं होतं ते बघा. आज तो गेल्या वर्षी केलेला एक पावसात आज सुपडा साफ त्या रस्त्याचा झालेला आहे.
मग ठेकेदार तिथे नगरसेवक संकेत भासे काय करतायत मग?
आम्ही अनेक वेळा पत्रकार नेऊन पत्रकारांना पण दाखवलेला आहे, रमाकांत जाधवांना पण नेऊन दाखवलेलं आहे स्वतः. त्यावेळेस काहीच नाही झालं तेव्हा.
काय काय झालं? मग ते पैसे टक्केवारी कोणी खाल्ली नंदू भाऊ? कोणी खाल्ली?
9% अभाव त्याच्यात असतील काय, 9% अभावाचीच कामं आहेत ती. ती टक्केवारी कोणी खाल्ली? ठेकेदारांनी खाल्ली का कॉन्ट्रॅक्टरनी खाल्ली? कोणी तरी खाल्ली ना ती.
मग विकास झाला त्यांचा?
त्यांचा स्वतःचा विकास झाला, जनतेचा विकास तिथं झालाच नाही. मधला एक रस्ता ज्यांनी बनवला लल्लानी रोड मधला, त्याच्यासाठी मी पत्रकार आपले रमाकांतजी जाधव यांना घेऊन गेलो होतो. जेव्हा खाली रोडला पहिला मुरुम टाकायचा असतो कडक चांगला मजबूतीसाठी. त्यांनी नदीतला गाळ नेऊन तिथं टाकला. जेव्हा नदी उपसा उपसा केला त्या खाली नदीचा गाळ नेऊन त्या रोडला टाकला. ती गोष्ट मी रमाकांत जाधव यांना सांगितली होती. ते स्वतः तिथं गेले होते.
मग त्यांनी केलं की नाही काय?
त्यांनी काय, मी त्यांना विचारलं, काय बोलले नाही माझ्याशी.
ओके ओके ते काय बोलले नाही त्याच्यावर?
हा, त्याच्यावर काय नाही. मी म्हणलं बाबा हा जो मुरुम खरा मुरुम टाकायला लागतो खाली, कारण मी एक त्या व्यवसायामधला थोडाफार अनुभवी आहे.
म्हणजे गाळ टाकलं त्या रस्त्यावर आणि तो रस्ता कॉन्क्रीट करून टाकलं.
त्याच्यावरती कॉन्क्रीट करून टाकलं.
मग तो रस्ता उखडणारच ना?
उकड पहिलं खडीकरण केलं त्या रस्त्यावर, त्या मातीवरती गेल्या वर्षी.
हा.
आता तो रस्ता कॉन्क्रीटीकरण केलाय, पण तो खालीच भुसभुशीत, तो कसा टिकला एवढा मोठा रस्ता? आज 4-5 कोटीचं काम आहे ते.
आणि मग असंच वाया घालवलं.
गेलंय. त्याच्यानंतर जनतेचा पैसा गेला तो.
तुमचे आमचे पैसे गेले नंदू भाऊ. हा.
हा, त्यांचं काय, त्यांनी टक्केवारी घालून मोकळे झाले. त्याच्यानंतर गेल्या वर्षी आमच्या संजय नगरमधला बाळू हांड्यांचं घर ते आमच्या मयूर दाबण्याच्या घरापर्यंत तुम्ही आताही जाऊन बघा, आताही त्याचा व्हिडिओ काढा. 40 लाखा 35-40 लाखाचा रस्ता तो असेल. आता परत तो जेसीबी लावून उखडलाय. तो कशासाठी उखडला? ते म्हणतात पाणी पाईपलाईन लिकेज आहे. मग पाईपलाईन जर लिकेज होती तर तो रस्ता बनवायच्या आधी पाईपलाईन लिकेज काढायला पाहिजे, मग त्याच्यानंतर रस्ता बनवा.
बरोबर.
मग घाईघाईमध्ये तुम्ही करता कशासाठी? पहिले चेकअप करा ना. लिकेज आहे तर पहिले लिकेज काढा. आणि
म्हणजे पैसे तुमच्या प्रभागामध्ये वाया घालवायचे, आणायचे आणि बिलं लुटायची, ठेकेदार व्हायचे, पैसे कमवायचे, असं सगळं तुमच्या प्रभागात दिसतंय.
बिलं खायचे, हा धंदा हाच धंदा तिथं 100% चालू आहे. आता तर दोन नगरसेवक होते, दोन्ही नगरसेवकांनी तेच काम केलंय तिथे, स्वतःचे खायचं धंदा.
दोन कोण? दोन कोण?
दोन हे स्वीकृत नगरसेवक होते आणि पहिले शरद लाड नगरसेवक होते तिथं.
दोन, एका लाडाने एका थोरवेनी, भास्याने.
थोरवेंनी. हा.
म्हणजे वाटोळं केलं तुमच्या.
हा, मी खोटं बोलत असेल तर आजही तुम्ही जा, त्या रस्त्याचे व्हिडिओ काढा.
म्हणजे लाड आणि भासे वाटोळं लावलं.
दोघांनी दोन्ही मिळून वाटोळं खाऊ.
प्रभाग क्रमांक 2चं की कर्जतचं?
प्रभाग क्रमांक 2चं माझ्या डोळ्यात देखत आज दिसतंय. कर्जतचं केलंय ते जनतेला माहिती आहे. काय केलंय कर्जतचं ते.
पण खरोखर समस्या सुटल्या का? आता तुम्ही प्रभागात फिरताय वगैरे, काही समस्या सुटल्या?
नाही सुटल्या समस्या. काय समस्या काय सोडल्यात? निधी आणायचा, हे गटार बांध, हा रस्ता कर, तो कोणासाठी? पण तो तर चांगला करा आणि चांगल्या पद्धतीने करा. निकृष्ट दर्याची कामं झालेली तिथं. आज पण तुम्ही जा, स्वतः जा आणि बघा.
ओके.
बघा, आम्ही रोज सकाळी असतो.
पण भाऊ, मला तुमच्या प्रभागामध्ये उमेदवार मिळत नव्हता, काहींना धमक्या दिल्या, काहींना उभे राहू नका, हे असं.
हो, दिल्या दिल्या, सगळ्यांना दिल्या. मी म्हणलो असं थोडं ही लोकशाही मार्गाने चालणारा माणूस आहे मी.
हम्म.
मी जवळजवळ 35-40 वर्ष सुरेश भाऊंच्या बरोबर काम करणारा माणूस आहे काँग्रेसमध्ये असताना.
हम्म. हम्म.
त्यांचाही स्वच्छ काम असायचं, त्यांची हे चांगले असायची, त्यांच्याच याच्यात आपण करतोय, म्हणजे त्यांचं सरळ काम असं. पण त्यांनी कधी असं बघितलं नाही का काय काम खाली चाललंय. आम्ही सांगतो भाऊ इथं खराब काम चाललंय.
मला सांग मग भाऊंची साथ का सोडली?
भाऊंकडे मी आज नाही म्हणलं तर नगरपालिका स्थापन झाल्यापासून उमेदवारी मागत होतो. मागच्या वेळेस भाऊंनी मला 2 वाजेपर्यंत नगरपालिकेच्या पायरीवर बसून ठेवलं, देतो उमेदवारी. आयत्या वेळेस सांगतात ते चुकून झालं. त्यांचं ॲडव्होकेट विलास लाड पण होते, तेही माझ्याबरोबर शेवटपर्यंत होते. होईल, आपलं काम झालंय, एपी फॉर्म जोडलाय. नंतर विलास एक माझ्यावर राजू बसप्पा म्हणून होते, झालंय. आता तेवढे का आम्ही राजकारणात ते लहान होते, विलास होता, राजेश होता, तेव्हा भाऊंचं पंचायत समितीला भाऊ उभे होते. तिथून मी भाऊंच्या बरोबर छाती टोकपणे काम करत होतो. जनताही सांगेल तुम्हाला, नंदू लाड पहिला पुढे असायचा भाऊंच्या.
मग आज अन्याय झाला?
अन्याय 100% झाला ना. कमी मागून मागून थकलो तुमच्याकडे हो. तुमची साथ सोडायची आम्हाला इच्छा नव्हती. तुमची भाऊंची साथ सोडायची आम्हाला इच्छा नव्हती आणि ह्या वयात तर भाऊंची आम्हाला साथ सोड अजिबात इच्छा नव्हती. मागून पण तुम्ही देत नाहीत.
ओके.
हा? शेवटी जनताच आम्हाला घर म्हणजे सगळे तिथल्या वार्डात कशाला तुम्ही हे करताय, काय उमेदवारी तुम्ही लढवाच, काही करा पण लढवा. आणि काही ठिकाणी मध्ये धमक्या येत होत्या, बाबा माझ्यासमोर कोणी उभं राहायचं नाही विरोधक. बोललो मी राहणार, मी तिथला भूमिपुत्र आहे.
पण जर विकास केला तर मग धमक्या का देत आहे?
हो ना.
म्हणणं तुमचं काय म्हणणं, जर विकास केला, विकास काय दावे ठरवले जात आहेत, प्रभाग क्रमांक, मग धमक्या देण्याची आवश्यकता आहे का? तुम्हाला काय वाटतं, विरोधी पक्षाचा एक नगरसेवक भावी उमेदवार म्हणून काय वाटतं, कसं हे
धमक्या काय काय आता आमच्याकडची काही उमेदवार इच्छुक होते त्याच्यात, त्यांना काय आले असतील, फोन आले असतील, काय झालं असेल, मग ते आज पण आपलं काम करतायत. तर बोला धमक्याला आपण, आम्ही लोकशाही मार्गाने जगणारा माणूस आहे, स्वच्छ जगणारा माणूस आहे. कधी आज वार्डात तुम्ही बघा, आपली कोरी पाठी येते तशी, कधी 1 रुपयाचा डाग आपल्या अंगावर नाही. तर बोला असं येत असेल तर मी तिथं उभा राहतो.
ओके.
असं कोणाला जर धमकी वाटत असेल तर मी धमकीला घाबरत नाही.
शेवटचं तुमचं नाव आलं,
शेवटला आलं नाव, मग मी इच्छुक झालो तुझ्या भावांकडे, बाबा असं जर कोणाला काय झालं तर मी तिथं उभे राहतो बाबा. आणि तिथं एका आता भाषणामध्ये आता क्लिप माझ्याकडे नाही, आमचे कार्यकर्ते सांगतात, नगरसेवकांनी सांगितलं आता हे लाडांची इथं हिंमत नाही माझ्यासमोर उभं राहायची. का लाडांची हिंमत का नाही? लाड आहेत ना, लाड जिवंतच आहेत ना.
लाडांना धमकी देत?
हा हा, हो, बोलले तो संकेत भासे आमच्या त्या शिवाजीनगर तिथे चौकामध्ये कार्यकर्त्यांचे होते ते तशी, ते असे मला बोलले की बाबा आता लाडांच्या पुढे हिंमत नाही माझ्या पुढे उभं राहायची.
आता लाडांना सगळे धमकी द्यायला लागले.
का नाही?
लाडांनी माघार घेतली का माघार घ्यावी लागली? काय ठरलं काय साधारणपणे?
म्हणजे
लाडांना माघार घ्यावी लागली शरद लाडांना, त्यांच्यामध्ये दम नव्हता?
तो त्यांचा प्रश्न आहे ना. त्यांना उमेदवारी तिथं मिळत होती, त्यांनी माघार घेतली. मग बोललं तर सगळेच माघार घेतात तर आपण उभे राहू. भले काय लोकशाही मार्गाने जनता सुज्ञ आहे, जनतेला समजतंय.
पण आता सगळ्या मतदारसंघात सगळ्या पैशांचा पाऊस पाडू शकतो.
हो, मी एक गरीब घराण्यातला माणूस आहे, शेतकरी मुलगा आहे मी, माझं कुटुंब आहे, सर्व कष्ट करून पैसे कमवतात, असे कशाने ह्याने नाही. अर्धी भाकरी आम्ही खातो, मीठ भाकरी. आमचा का व्यवसाय काय मोठा नाही आहे. मी माझा छोटासा वीट भट्टी व्यवसाय, बिल्डिंग मटेरियल सप्लाय आहे. आदिवासी बांधव हे माझ्या वीट भट्टीवर काम करतात. आडीनडीला मी त्यांना जास्त उपयोगी पडतो. त्यांना काही झालं तर ती माझ्याकडे येतात, दवाखान्यात झालं तर ती माझ्याकडे येतात. 5 वर्ष 10 वर्ष हे आता यांची ते आम्हीच दाखवतात आदिवासींना हे देतो. आता कोणी काय भांडी दिल्यात तर कोणी काय काय दिल्यात.
निवडणुकीच्या आधी की आता?
आता निवडणुकीच्या महिनाभर अगोदर.
लग्नासाठी कशासाठी?
कशासाठी त्यांच्या दिले असतील.
संसार मांडायला?
<laughs> संसार मांडायला दिले का त्यांना त्यांच्या फायद्यासाठी. आता आदिवासी वर्गाला का तेवढं समजच कमी असते.
पण समजा मतदारांनी तुम्हाला निवडून दिला, आपण असं म्हणूया, तर काय वाटलं की या प्रभागामध्ये अनेक वर्ष लाडांची सत्ता होती, तरी तुम्ही म्हणत प्रभाग सुधारला नाही, शरद लाडांनी नुकसान केलं असं तुम्ही म्हणताय. मग काय पुढचे काय मला या प्रभागाचा विकास करायचा आहे?
जी राहिलेली कामं आहेत ती माझ्या डोळ्यासमोर आहेत, काय काय राहिलेलं आहे ते. जी करायची होती त्यांनी ती कामं केलेली नाहीत. जिथं हलवा मिळत होता पूर्वी, हा लालानी रोड एक नंबर होता. त्याच्यानंतर आता गेल्या वर्षी त्याच्यावर डांबर मारली, ती डांबर पण फार धुवून ती डांबर होती का काळं ऑइल होतं, ही आम्ही दाखवलंय, ते पत्रकारांना नेऊन दाखवलेलं आहे त्याची.
Okay okay.
Quality बघा कामाची. कधी नगरपालिकेचं आता एखादा नगरपालिकेचं काम चालू असतं.
पण आता भाऊंच्या घरामध्ये तुम्ही भाऊंना एक मानता असं बोलता, भाऊंच्या घरामध्ये सुनबाई उभे आहे डॉक्टर, मग कसं लाडानी त्यावेळेला काय माघार घ्यायची किंवा त्यांना पाठिंबा द्यायचा असं काय नगराध्यक्षपदासाठी?
आता आता त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. त्यांचं बीजेपीचा पक्ष आहे, आम्ही राष्ट्रवादीचे आहेत. शेवटी माणूस हा पक्षाचंच काम करणार ना.
ओके. पण लाडांचा घरातला उमेदवार असला वर मत द्यायचा खाली, असं काय स्ट्रॅटेजी?
असं काय आज ठरलेलं नाही. आता पक्षच वेगळे आहेत तर विषय येतो कुठं पक्ष.
का लाडांच्या घरातली सुनबाई आहे डॉक्टर आहे.
हो, असं म्हणून असलं तरी शेवटी पक्ष आहे का नाही, पक्षाने आपल्याला जबाबदारी दिली, उमेदवारी दिली, म्हणजे पक्षाप्रमाणेच काम केलं पाहिजे ना.
पक्षाचा ध्यास. सुधा घारेंचं कार्य कसं वाटतं तुम्हाला?
छान कार्य आहे त्यांचं. गोरगरीब जनतेला खांद्यावर हात टाकून विचारपूस करतात, काय तुमची समस्या आहे ते विचारतात, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे तेही विचारतात.
ओके.
गोरगरीब जनतेसाठी ते देव माणूस आहेत सुधाकर भाऊ घारे.
हे होते नंदू लाड, त्यांनी सुद्धा दिलखुलास गप्पा मारलेल्या आहेत आणि प्रभाग क्रमांक 2चा विकास काय त्यांनी पोलखोल केलेले या प्रभागामध्ये कशा पद्धतीने विकास झाला, कुणाचा विकास झाला आणि काय समस्या आहे याची सगळी जी आहेत पोलखोल करण्याचं काम अजित पवार गटाच्या नंदू लाड हे प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार आहेत आणि त्यांनी सविस्तर या मुलाखतीमध्ये काय काय झालं प्रभागामध्ये हे सांगण्याचं आणि याच प्रभागामध्ये धमक्या दिल्या जातात असा गंभीर आरोप केलाय, हे तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे मतदारांनी आता ठरवायचं आहे कोणाला निवडून द्यायचं आणि खरोखर नंदू लाड हे बोलतायत का, हे वास्तवातलं आहेत का, याचंही आत्मपरीक्षण कर्जतकरांनी करणं आवश्यक आहे. धन्यवाद.
नमस्कार.